कर. हां, पाठलाग करतो. हां?
नाही.
चल बरं तू, चल बरं. अरे, असं माणसांचा पाठलाग करण्यापेक्षा स्वप्नांचा पाठलाग कर. काय स्वप्न आहे तुझं?
MPSC करायची.
MPSC करायची ना? मग टेस्ट बुकचा MPSC Yashodaya course join कर. नवीन पॅटर्नवर आधारित लाईव्ह फाउंडेशन बॅच आहे ती. पूर्व आणि मुख्यचा संपूर्ण कोर्स आहे. अनलिमिटेड रेकॉर्डेड सेशन आहेत. विषयाच्या टॉपिक वाईज अद्ययावत नोट्स आहेत. लेखन कौशल्य विकासासाठी नियमित व विशेष सत्र आहे. MPSCच्या तयारीसाठी लागणारी सर्व विषयांची पुस्तके भेटणार आहेत आणि विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन आणि लक्ष ठेवण्यासाठी पर्सनल मेंटॉर देखील असणार आहे. त्यामुळे MPSCमधून पोस्ट काढून जर स्वप्न पूर्ण करायचं असेल तर प्लेस्टोअरवरून टेस्टबुक हे ॲप्लिकेशन डाउनलोड कर आणि त्यावर MPSC Yashodaya course join कर. आलं का लक्षात? असं पाठलाग करण्यापेक्षा स्वप्नांचा पाठलाग कर, MPSC pass होशील.
ओके दादा.